नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे. कांद्याचे भाव काय आहेत, कोण्या ठिकाणी कांद्याचे काय भाव आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो हे बघा, एवढी डिटेल माहिती तुम्हाला कुठल्याच यूट्यूब चॅनलवर भेटणार नाही. आपला एकमेव यूट्यूब चॅनल आहे की या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारची माहिती भेटेल. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपण सरकारी योजनांची माहिती बनवत असतो. तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे. ठीक आहे, तर यावेळी लाईक करा व्हिडिओला. ठीक आहे, आणि घंटी ऑन करून टाका जेणेकरून सरकारने योजना टाकली की तुम्हाला योजना भेटली पाहिजे. ठीक आहे, माझ्या योजनेतून हजारो लोकांचा फायदा झालेला आहे. अर्ध्या लोकांनी गुलाबी ऑटो घेतलेले आहेत, अर्ध्या लोकांनी शेतात सोलर प्लांट टाकले, हजारो लोकांना भांडे भेटले. तुम्हाला पण वाटते की बा तुम्हाला काही भेटलं पाहिजे, तुम्ही सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, अरे सरकार आपलं आहे रे, असं समजू नका. योजना आहे आता खालच्या दर्जाच्या आणि वरच्या दर्जाच्या समजू नका. सरकार आपलं आहे, योजना हे सर्वांसाठी असतात. ठीक आहे, तर हे बघा, आता मी तुम्हाला कांद्याचे सर्व भाव सांगणार आहे. सर्वसाधारण किती आहे, कमी किती आहे, जास्त किती आहे, सर्व या माहिती. तर मित्रांनो, मी तुम्हाला हेच म्हणेल की तुम्ही हे बघा, आता मग एवढा भाव तर सांगू शकत नाही, काही भाव चुकू सुद्धा शकतात मित्रांनो. त्याच्यामुळे मी काय केलं मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला लेखी स्वरूपात, आता हे बघा तोंडाने सांगू शकतो मी, काही विषय नाही, परंतु एखादा आकडा चुकला बिकला, काही चुकलं तर फालतू माझ्या सबस्क्रायबरचं नुकसान या ठिकाणी होईल, म्हणून मी काही त्या ठिकाणी बोलत नाही. ठीक आहे, तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे, MORE, त्याच्यावर दाबा, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल. ठीक आहे, ओपन झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी लेखी स्वरूपात तुम्हाला कांद्याचे सगळे भाव, सगळे माहिती तुम्हाला दिसेल. ती ओपन करा आणि सर्व माहिती लेखी स्वरूपात मित्रांनो तुम्ही वाचून घ्या. ठीक आहे, आणि माहिती मिळवून घ्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये कोण्या कोण्या ठिकाणी कांद्याला काय काय हवं आहे बघा. ठीक आहे, आणि तुम्ही जर मला सबस्क्राईब केलं असेल तर मी तुम्हाला गॅरंटी देतो, तुम्हाला कधीच कुठल्याच सरकारी योजनेची आणि कुठल्याच माहितीची अडचण या ठिकाणी येणार नाही, कारण आपण आपल्या सबस्क्रायबरला प्रत्येक गोष्टीची या ठिकाणी हे देत असतो, माहिती देत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला शेतात जाण्यासाठी जर रस्ता नसेल तर काय करायला पाहिजे? तर तुम्ही मित्रांनो जे तहसील कार्यालय असते त्याला भेट द्या आणि तिथं अर्ज लेखी स्वरूपात अर्ज करा मित्रांनो. अर्ज केल्याच्या नंतर तुम्ही लेखी त्या ठिकाणी तहसीलदाराकडे अर्ज केल्यानंतर नक्कीच तुमचं काम त्या ठिकाणी होईल. त्याला तुमचा सातबारा वगैरे लागेल, काही कागदपत्र लागतील, ठीक आहे, तेवढं करून टाका रस्ता नसेल तर, ठीक आहे. आणि काही अडचण असेल तर मला तुम्ही कमेंट करा, निश्चितच तुमच्या कमेंटचं समाधान मी त्या ठिकाणी करेल, ठीक आहे. तर चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. सर्व शेतकरी मित्रांना, शेतकरी बांधवांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय शेतकरी, ठीक आहे. तर चला, तुमच्या व्हॉट्सअपवरती इतर शेतकरी भाऊ असतील त्यांना शेअर करा, जेणेकरून इतर भावांचा सुद्धा खूप फायदा झाला पाहिजे, ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. कमेंट करायला विसरू नका अडचण असली तर.